नमस्कार. काल परवापासनं अनेक बातम्या ते मी त्या ठिकाणी बघतोय की माणिकराव कोकाटे साहेब त्यांनी रमी खेळतानाचा जो व्हिडिओ, मला वाटतं कोकाटे साहेब चुकले असतील, परंतु या अधिवेशनामध्ये आपल्या जिल्ह्याचे चार मंत्री आणि एक पालकमंत्री असे पाच पाच कॅबिनेट मंत्री आणि सत्ताधारी पक्षाचे पंधरा आमदार त्या ठिकाणी अधिवेशनामध्ये होते. या जिल्ह्याचा अत्यंत ज्वलंत प्रश्न जिल्हा बँकेचा, त्या ठिकाणी अनेक जिल्हा बँक अनेक शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी जमिनीवर जप्ती बोजे लावते आणि जमिनीचे लिलाव प्रक्रिया त्या ठिकाणी चालू आहे. त्याच्यावर ब्र शब्द सुद्धा एकाही आमदाराने, एकाही मंत्र्याने त्या ठिकाणी काढला नाही. संपूर्ण अधिवेशन बघता जनतेचे कोणते प्रश्न सुटले तर एकही प्रश्न त्या ठिकाणी सुटताना दिसत नाही. नुसतं कुठेतरी कोकाटे साहेबांनी असं केलं तसं केलं, इतरही जे काही मंत्री होते, इतरही जे काही खाते होते त्यांनी पण त्या ठिकाणी कोणते काय नेमके दिवे लावले तेही बघण्याची गरज आहे. या ठिकाणी आपण कोकाटे साहेबांना एकीकडे कृषी खातं देऊन त्या ठिकाणी नावं ठेवतो की असे बोलले तसे बोलले, परंतु त्यांना मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी काही अधिकार दिले का, स्वतः निर्णय घेण्यासाठी काही त्या ठिकाणी स्वतःला अधिकार त्या मंत्र्यांना दिलेत का, हे पण आपण बघावं बघावं लागेल. कारण एकीकडे या राज्यामध्ये बच्चू कडूंसारखा नेता, राजू शेट्टींसारखे नेते त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी लढताना दिसतात, परंतु त्यांचेही त्या ठिकाणी कोणी सरकार त्या ठिकाणी ऐकत नाही. मला वाटतं या ठिकाणी कृषी मंत्री या नाशिक जिल्ह्याचे आहे की ज्या जिल्ह्यामध्ये अनेक भाजीपाला पिके असतील, द्राक्ष, टमॅटो, कांदा, ऊस, डाळिंब अशा अनेक पिकं, संपूर्ण पिके घेणारा हा जिल्हा आहे. तर त्या ठिकाणी एक अभ्यासू शेतकऱ्यांनी किंवा द्राक्ष बागायतदार संघासारख्या तज्ज्ञ लोकांनी त्या ठिकाणी कोकाटे साहेबांबरोबर मीटिंग करून शेतकऱ्यांसाठी अशा काय ठोस उपाययोजना करता येतील की ज्या ठिकाणी शेतकरी अशा उपाययोजना केल्यामुळे शेतकरी कर्जमाफी मागणार नाही किंवा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शासनावर अवलंबून राहावं लागणार नाही, अशा जर उपाययोजना त्या ठिकाणी कोकाटे साहेबांच्या माध्यमातून नवीन जी आर शेतकऱ्यांसाठी काढले, शेतीसाठी उपयोगी असे, तर निश्चित शेतकऱ्यांसाठी त्या ठोस अशा उपाययोजना होतील. म्हणून या ठिकाणी त्यांचा राजीनामा मागण्यापेक्षा कुठेतरी त्यांच्याकडनं काहीतरी या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी ठोस करून घेण्याची गरज या निमित्तानं मला वाटते.